महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्र राज्य आणि शेजारील राज्यांमध्ये देखील एस टी गाड्यांची सेवा पुरवित आहे. लालपरी ह्या बहुचर्चित नावाने प्रसिद्ध असलेली महाराष्ट्र राज्याची बस सेवा खरोखरच प्रवाशांना चांगली सेवा पुरवत आहे का, असा प्रश्न कधीकधी प्रवाशांच्या मनात निर्माण होताना दिसतो. निवडणुका जवळ आल्या की राजकीय पक्षांचे नेते मोठमोठी आश्वासने देतात, परंतु ती आश्वासने आजपर्यंत किती पूर्ण झालीत? एस टी बस सेवेत किती सुविधा तथा सुधारणा करण्यात आल्या? महिलांना पन्नास टक्के सवलतीत आणि वयोवृद्धांना मोफत सेवा पुरवण्यात येतात, परंतु लांब पल्ल्याच्या गाड्यांची अशी अवस्था असेल याकडे मात्र दुर्लक्ष केले जाते. प्रवाशांच्या जीवाशी हे प्रशासन खेळत आहे असे प्रवाशांनी केलेल्या तक्रारींवरनं दिसून येते. तसाच प्रकार मुंबई सेंट्रल एस टी डेपोमध्ये घडला आहे. मुंबई रत्नागिरी गाडी ती रात्री मुंबई सेंट्रलवरून जाणारी, पण जेव्हा ही गाडी फलाटावर लागली, प्रवाशांनी गाडीत प्रवेश केल्यावर दिसले की गाडीतील सीट तुटलेल्या होता, त्यांचे पत्रे निघाले होते, बसण्यालायक जागा नव्हती. अशा अवस्थेत जवळजवळ चारशे किलोमीटरचा प्रवास कसा करावा अशी तक्रार प्रवासी राजेश हळदणकर यांनी डेपो मास्तरांना केली. त्यानंतर निघालेल्या पत्र्यांना रिबीट मारून एक तासाने गाडी रत्नागिरीच्या दिशेने मार्गस्थ करण्यात आली. गाड्या बाहेरून दिसायला मात्र चांगल्या असतात, पण गाड्यांमध्ये झालेल्या तोडफोडीकडे कोणी लक्ष द्यावे प्रवाशांनी की परिवहन मंडळाने, असा देखील प्रश्न यावेळी उपस्थित होतो. लांब पल्ल्यांच्या गाड्या सोडण्याआधी त्या गाड्यांची अवस्था आणि व्यवस्था तपासून सोडाव्यात अशी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाने आणि प्रशासनाने लक्ष द्यावे अशी विनंती प्रवाशांकडून केली जाते.